नैसर्गिक कॅनल बुजवण्यासंदर्भात तात्काळ स्थगिती देण्याबाबत कोथरूडकर नागरिक समितीच्या वतीने आयुक्त राजेंद्र भोसले यांना नुकतेच निवेदन देण्यात आले. कोथरूड परिसरातील मृत्युंजय मंदिराशेजारील नैसर्गिक नाला बेकायदेशीरपणे बुजवण्याचा घाट घालण्यात येत आहे. या निवेदनाद्वारे सर्व पुणेकरांच्या वतीने सर्वांना कळवण्यात आले की सदर कॅनलवरील गटार लाईनचे काम त्वरित थांबवण्यात यावे व प्रस्तावित रस्ता रद्द करण्यात यावा, अन्यथा जनतेच्या वतीने जाहीर आंदोलन करण्यात येईल. यावेळेला अध्यक्ष उमेश कंधारे, दिनकर कोतकर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट स्वप्नील तोंडे उपस्थित होते. यावेळी बोलताना उमेश कंधारे म्हणाले,
कोथरूड येथील मृत्युंजय मंदिराच्या शेजारी हा ओढा नाला हा जुना नैसर्गिक ओढा नाला आहे आणि हा ओढा नाला बुजून इथं एक गटार टाकून त्याच्यावर रस्ता करायचं पुणे महापालिकेचं कारस्थान चालू आहे आणि हे सर्व बेकायदेशीर आहे. सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे, पुणे महापालिकेच्या याच्यात निर्णय झालेला आहे की असा कुठलाही ओढा नाला हा नैसर्गिक असेल त्याच्यावर बांधकाम करता येत नाही, कुठला रस्ता करता येत नाही. असं असतानासुद्धा पुणे महापालिकेने हा घाट घातला आहे. इथले जे व्यावसायिक आहेत त्या व्यावसायिकांसाठी ही सेवा चाललेली आहे, त्यांच्यासाठी हा मोठ्या प्रमाणात असलेला नैसर्गिक ओढा बंद करून त्याच्यावर रस्ता करून त्यांना सेवा द्यायचं कारस्थान पुणे महापालिका करत आहे. आम्ही कोथरूडकरांच्या वतीने या नाला बंद करायच्या याला महापालिका आयुक्त काल त्यांना पत्र दिले, निवेदन दिले आणि त्यांना सांगितले की याला तात्काळ स्थगिती आली पाहिजे, झालेला रस्ता प्रस्तावित रद्द झाला पाहिजे, अन्यथा आम्ही कोथरूडकरांच्या वतीने जोरदार आंदोलन करू. या ठिकाणी पुणे शहराचे खासदार मुरली मोहोळ यांचं कार्यालय समोर आहे आणि त्या कार्यालयासमोरच हा रस्ता बंद करायचं मोठं कारस्थान महापालिकेचं चाललं आहे. खासदारांना, प्रतिनिधींना माझी विनंती आहे, त्यांनी या कामात लक्ष घातलं पाहिजे. पुणे शहरातले असे ओढे नाले बंद करून त्याच्यावर रस्ते तयार करून बिल्डर व्यावसायिक लोकांसाठी पूर्ण काम हे सगळं संशयास्पद काम आहे. याच्यात फार मोठा भ्रष्टाचार महापालिकेचे अधिकारी आणि दलाल याच्यात करत असून असे धंदे बंद झाले पाहिजेत आणि हे नैसर्गिक स्रोत चालू राहिले पाहिजे. अन्यथा पावसाळ्यामध्ये ह्या असे जर रस्ते बंद झाले तर आंबील ओढ्यासारखी परिस्थिती पुन्हा पुण्यात कोथरूडमध्ये होण्याची शक्यता आहे. या गोष्टीला आमचा विरोध आहे, आम्ही विरोध करणार आणि हा कुठल्याही परिस्थितीत हा रस्ता रद्द आणि हे बांधकाम बंद करणार.